खूप दिवसांपासून म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करतोय, परंतु चुकीच्या निर्णयांमुळे प्रॉफिटऐवजी लॉस होतोय, असं जर तुमच्याबरोबर होत असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. तुम्ही जर नुकतीच म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक सुरू केली असेल किंवा जर सुरुवात करणार असाल तर तुम्ही देखील हा व्हिडिओ नक्की पाहिला पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करताना आपण कोणत्या चुका करतो, या चुका टाळण्यासाठी कोणत्या टिप्स महत्त्वाच्या आहेत आणि शेवटी एक अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट करणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस सातत्यानं वाढत आहे. आजच्या काळामध्ये तरुणांपासून ते अगदी वयोवृद्धांपर्यंत सगळे लोक SIPच्या माध्यमातून म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट करत आहेत. इन्व्हेस्टमेंटचा हा नवा ट्रेंड झपाट्यानं लोकप्रिय झालेला आहे. जर तुम्ही सर्व्हे केला आणि त्यातील 10 लोकांना विचारलं की म्युच्युअल फंड म्हणजे काय असतं, म्युच्युअल फंड कसे काम करतात, या इन्व्हेस्टमेंटमध्ये धोके काय काय आहेत, SIP तुम्हाला कशी फायदेशीर ठरू शकते, तर माझ्यावर विश्वास ठेवा, 10 पैकी 5 लोकांना या प्रश्नांची उत्तरे देता येणार नाहीत. तुम्ही SIP करणाऱ्यांपैकी जर असाल परंतु तुमच्याही काही चुका होत असतील तर त्या चुका लवकरात लवकर तुम्ही दुरुस्त केल्या पाहिजेत, कारण जोपर्यंत तुम्ही योग्य इन्व्हेस्टमेंट प्लॅन करत नाही तोपर्यंत तुम्हाला चांगले रिटर्न्स अजिबात मिळणार नाहीत. भारतामध्ये सध्या 44 ॲसेट मॅनेजमेंट कंपनीज म्हणजेच AMCs आहेत आणि या 44 AMCच्या 2500 म्हणजे 2500हून अधिक म्युच्युअल फंडांच्या स्कीम आहेत. दर महिन्याला नवीन स्कीम बाजारामध्ये येत असतात. यासोबतच म्युच्युअल फंडांच्या वेगवेगळ्या कॅटेगरीज असतात. यामध्ये कमी रिस्क घेणारे सरकारी बॉन्ड्स असतात, जास्त रिस्क असणारे थीमॅटिक फंड्स किंवा सेक्टोरल फंड्स असतात. वेगवेगळ्या ॲसेटमध्ये गुंतवणूक करणारे देखील फंड आहेत, ज्यामध्ये इक्विटी आहे किंवा डेट्स आहे, गोल्ड आहेत, रिअल इस्टेट आहेत, वेगवेगळ्या घटकांचा त्यामध्ये समावेश असतो. त्यामुळे चांगला फंड निवडणं हे अतिशय जिकिरीचं काम ठरू शकतं. हे म्युच्युअल फंड निवडताना आपण कोणत्या चुका करतो हे आता आपण पाहूयात. बरेच इन्व्हेस्टर्स काय करतात की सोशल मीडियावरच्या टिप्स फॉलो करतात किंवा भूतकाळामध्ये त्या फंडाने किती रिटर्न्स दिलेत अशा 4-5 स्कीम निवडतात, त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात करतात. परंतु स्कीम आपल्यासाठी योग्य आहेत का याचा विचार केला जात नाही. उदाहरणार्थ 60 वर्षाच्या वयाची व्यक्ती आहे, त्यांनी जर इक्विटी स्मॉल कॅप फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात केली तर ते चालेल का? तर नाही, कारण अशा फंडामध्ये रिस्क भरपूर असते. जवळपास रिटायरमेंटला आलेले लोकांनी स्मॉल कॅप किंवा थीमॅटिक फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट नाही केली पाहिजे. या फंडामध्ये चढ उतार जे असतात ते अतिशय जास्त असतात, त्यामुळं अशा वयामध्ये या फंडांमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं रिस्की काम ठरू शकतं. दुसरी चूक आहे ती म्हणजे खूप जास्त फंडांमध्ये गुंतवणूक करणं. अनेक इन्व्हेस्टर्सला असं वाटतं की त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये डायव्हर्सिफिकेशन आणण्यासाठी एकाच वेळी अनेक म्युच्युअल फंडामध्ये आपण गुंतवणूक करणं आवश्यक आहे. डायव्हर्सिफिकेशन वाईट आहे का? तर अजिबात नाही. मात्र डायव्हर्सिफिकेशन नावाखाली ओव्हर डायव्हर्सिफिकेशन व्हायला नाही पाहिजे. प्रत्यक्षात प्रत्येक म्युच्युअल फंड जो आहे तो स्वतः एक डायव्हर्सिफाईड पोर्टफोलिओ असतो, ज्यामध्ये विविध प्रकारच्या ॲसेट्सचा समावेश असतो. बऱ्याच फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट केल्यानं काय होतं ते तुम्हाला समजून घेणं आणि ट्रॅक करणं कठीण होऊ शकतं. त्यापेक्षा 2, 3, जास्तीत जास्त 4 चांगले म्युच्युअल फंड तुम्ही निवडा, त्यावर व्यवस्थित रिसर्च करा, त्यामध्ये नियमित इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात करा आणि ते तुमच्या फायद्याचं जास्त ठरू शकतं. तिसरी चूक म्हणजे पास्ट रिटर्नवर आधारित गुंतवणूक करणं. अनेक इन्व्हेस्टर्स काय करतात तर म्युच्युअल फंडाची निवड करताना पूर्वी त्या फंडानं किती रिटर्न दिलेले आहेत हे पाहतात, त्या आकडेवारीवर आधारित गुंतवणूक करायला सुरुवात करतात. अनेक इन्व्हेस्टर्स असं सांगतात की सर्वाधिक रिटर्न देणाऱ्या फंडामध्ये आम्ही इन्व्हेस्टमेंट करतोय, परंतु असं करणं नेहमीच योग्य ठरतं का? तर नाही. इंटरेस्ट रेटपासून ते संपूर्ण देश आणि जगभरातील वेगवेगळ्या मॅक्रो डेटापर्यंत म्युच्युअल फंडाच्या रिटर्न्सवर परिणाम करणारे अनेक घटक आहेत. त्यामुळं गेल्या वर्षामध्ये चांगले रिटर्न्स दिले म्हणून येणाऱ्या काही वर्षामध्ये त्याच फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं कदाचित धोक्याचं सुद्धा ठरू शकतं. चौथी चूक आहे ती म्हणजे सगळी रक्कम एकाच वेळी तुम्ही गुंतवताय. इन्व्हेस्टर्सने त्यांची सगळी रक्कम जी आहे ती म्युच्युअल फंडामध्ये एकाच वेळी गुंतवणं शक्यतो टाळलं पाहिजे. तुमच्याकडे इन्व्हेस्टमेंटसाठी मोठी रक्कम आहे तर ती हळूहळू इन्व्हेस्टमेंट करणं कधीही चांगलं ठरतं. त्यामुळे ॲव्हरेजिंग होतं, मार्केटमध्ये चढ उतार आले तर तुम्हाला चांगले रिटर्न्स मिळतात. यासाठी तुम्ही सिस्टमॅटिक ट्रान्सफर प्लॅनची म्हणजे STPची मदत घेऊ शकता. म्युच्युअल फंड हे प्रत्यक्षात विविध प्रकारच्या ॲसेट कॅटेगरीमध्ये इन्व्हेस्ट करण्याचं एक साधन आहे. याद्वारे तुम्ही गोल्ड म्हणा किंवा इक्विटी म्हणा, बॉन्ड म्हणा यासारख्या विविध पर्यायांमध्ये तुमचे पैसे इन्व्हेस्ट करू शकता. परंतु इन्व्हेस्ट केल्यानंतर ती इन्व्हेस्टमेंट तुम्ही विसरून जा असं करू नका. तुमची इन्व्हेस्टमेंट सातत्यानं तुम्ही तपासली पाहिजे. तुमचे रिटर्न्स किती आहेत हे वेळोवेळी चेक केलं पाहिजे. जर एखादा फंड सातत्यानं कमी रिटर्न्स देतोय असं तुमच्या लक्षात आलं तर तुम्ही त्याऐवजी चांगल्या फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा निर्णय घेऊ शकता. असे न केल्यास लॉंग टर्ममध्ये तुम्हाला मोठे नुकसान सहन करायला लागू शकतं. इन्व्हेस्टमेंट करताना केवळ सोशल मीडिया ट्रेंड्सवर अवलंबून न राहता तज्ज्ञांचा देखील तुम्ही सल्ला घेतला पाहिजे. लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटचा निर्णय घेताना इन्व्हेस्टर्स काय करतात तर स्टॉक मार्केटमधल्या चढ उताराचा अंदाज लावण्याचा सातत्यानं प्रयत्न करत असतात. हे जर तुम्हाला करायचं नसेल तर त्यापेक्षा योग्य म्युच्युअल फंडांची निवड करा, त्यामध्ये नियमितपणे इन्व्हेस्टमेंट करा आणि तसं तुम्ही इन्व्हेस्टमेंट तुमची चालू ठेवू शकता. यासाठी SIP हा तुमचा सर्वोत्तम मार्ग आहे. SIP मुळे नियमित इन्व्हेस्टमेंटचा फायदाच होतो. स्टॉक मार्केटमधल्या चढ उतारांमध्ये तुम्हाला बॅलन्स रिटर्न मिळवण्यासाठी मदत होते. असं करण्याऐवजी जर Stock Market कोसळल्यावर इन्व्हेस्टमेंट करून Stock Market हाय असताना सेल केला तर मोठा प्रॉफिट कमवण्याचा विचार जर तुम्ही करत राहिले तर तुमच्या यशाची शक्यता थोडी कमी होईल. बऱ्याचदा ते तुम्हाला जमेलच याची अजिबात शाश्वती नसते. याचं कारण असं की Stock Market केव्हा सगळ्यात जास्त खाली येईल आणि कधी हाय जाईल हे कोणालाच माहीत नसतं. म्हणून असं म्हटलं जातं की नियमित इन्व्हेस्टमेंट करणं हा सगळ्यात जास्त चांगला पर्याय तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, तुम्ही या चुकांपैकी कोणती चूक केली आहे हे आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. गुंतवणुकी संदर्भात आणखी कोणत्या विषयांवर आपल्या चॅनेलवर चर्चा करायला हवी किंवा चर्चा झाली पाहिजे असं जर तुम्हाला वाटत असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या मेहनतीनं कमावलेल्या पैशांची योग्य गुंतवणूक करणं हे तुमच्या हातात आहे. म्युच्युअल फंड्स हा एक चांगला पर्याय आहे, मात्र योग्य माहिती नसेल, योग्य नियोजन नसेल तर म्युच्युअल फंडामध्ये केलेली इन्व्हेस्टमेंट तुम्हाला धोक्याची ठरू शकते. बाकी अशी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणाऱ्या Paisa Pani चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. सध्यासाठी आपण इथे थांबूयात. पाहत राहा Paisa Pani.